आज 19 एप्रिल आणि वार आहे शनिवार. तर शेतकरी मित्रांनो, आज Solapur Kanda मार्केटमध्ये जी आवक आपल्याला दिसून आली होती ती 250 गाड्यांची आवक होती. म्हणजे अर्थात कांदा बाजारभावामध्ये जी आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आली होती ती जास्त होती, कालच्यापेक्षा जास्त आवक होती. पण बाजारभाव मला वाटतंय, माझा अनुभव सांगतोय, मी दररोज व्हिडिओ बनवत असतो, दररोज मार्केटमध्ये जात असतो, त्यामुळं माझा अनुभव सांगतोय. Solapur Kanda मार्केटमध्ये बाजारभाव जी आहे ती मला वाटते 50 पैसेपर्यंत वाढ दिसलेली आहे, दिसून आली आहे. आणि शक्यतो कालपर्यंत जो बाजारभाव गेला होता, म्हणजे कालपर्यंत म्हणजे मागच्या 4 दिवसापासून 5 दिवसापासून कांदा बाजारभाव जो एक नंबर बाजारभाव होता तो 1100, 1200 आणि एखादा वक्कल 1300 रुपयेपर्यंत जात होता. पण आज लाईव्हमध्ये तुम्ही जाऊन बघितला असाल, नसेल बघितला तर तुम्ही लाईव्हमध्ये बनवलेला आहे व्हिडिओ, लाईव्ह केला होता सकाळी 11 सव्वा 11 वाजता, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. खलिपा यांच्या लिलावामधला सुरुवातीचा जो 2 वक्कल होते, सगळे कांदे गेलेले नाही आहेत, पण सुरुवातीचे 2 वक्कल असं सुरुवातीच्या 10 मिनिटामध्ये लाईव्ह व्हिडिओमध्ये दिसून आलेलं आहे. 1400 रुपयेपर्यंत एक वक्कल गेलेला होता आणि 1600 रुपयेपर्यंत एक वक्कल गेलेला होता. बाकी 1400, 1350, 1400 म्हणजे 1200 ते 1400 रुपयेपर्यंत असा एक नंबर बाजारभाव आज दिसून आला सोलापूर मार्केटमध्ये. एक 50-60 पैशाची वाढ असं दिसून आलेलं आहे. लाईव्हमध्ये तुम्ही तो बाजारभाव जाऊन बघू शकता. 1400 रुपये आणि 1600 रुपये असे वक्कल गेलेले आहेत. तर एक नंबर बाजारभाव आज 1100पासून 1350, 1400 रुपयेपर्यंत गेलेले आहेत आणि एखादं वक्कल 1600 रुपयेपर्यंत गेला होता आणि सरासरी बाजारभाव हा 950, 1000, 1100 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपल्याला माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोमवारी आपण परत लाईव्हमध्ये येणार आहोत. लाईव्ह व्हिडिओ 10 वाजता बनवत असतो आणि आज Solapur Kanda मार्केटमध्ये 250 गाड्यांची आवक होती. कालच्यापेक्षा 60-70 गाडी आवक कमी होती. काल 170 गाड्या होते, तरीसुद्धा आज आवक जास्त असूनही आपल्याला कांदा बाजारभाव हा थोडा उगा किंचित वाढलेला दिसला. जय जवान, जय किसान.